हर नर्मदे हर. आज परिक्रमेचा शहाण्णववा दिवस आणि हरिहर आश्रम भमोरी ह्या ठिकाणाहून आम्ही निघालो. सकाळची वेळ आहे. आज कोहरा जास्त आहे, उजळलेला आहे पण कोहरा जास्त आहे, त्याच्यामुळं सगळा अंधार टाईप दिसते. तर अशा ह्या हरिहर आश्रम भमोरी ह्या ठिकाणाहून निघून आम्ही हंडिया याच्या दिशेने चाललो. काल हंडियाला जायचं होतं, परंतु इथल्या स्वामी महाराजांनी सांगितल्यामुळं आम्ही ह्या ठिकाणी थांबलो मुक्कामाला. आणि आता सकाळची वेळ, आम्ही ह्या ठिकाणाहून प्रस्थान करत आहोत. उजडलेलं आहे, परंतु सूर्यनारायणाचं दर्शन आपल्याला काही इतक्या लवकर होणार नाही. तर आम्ही आज त्या हंडियाच्या दिशेनं आमचं चालणं ह्या ठिकाणी चालू केलेलं आहे. नर्मदे हर नर्मदे हर. सकाळची वेळ आणि भमोरी या गावातून निघाल्यानंतर आज सकाळपासूनच कोहरा या ठिकाणी आहे. पूर्ण कोहऱ्यामध्ये आमचा असा प्रवास चालू. गणेश काका आणि गोरे काका हे पुढे गेले, भागवत काका आणि मी सोबत आहेत. अशा ह्या कोहऱ्यामध्ये आमचा प्रवास सकाळचा चालू झालेला आहे. रात्री थंडी नव्हती, सकाळी नव्हती, परंतु सकाळपासून कोहरा मात्र आहे. त्याच्यामुळं थोडंसं थंड वातावरण या ठिकाणी चालताना आम्हाला जाणवते. त्याच्यामुळं स्वेटर वगैरे सगळ्यांनी घातले. आम्हाला सकाळ संध्याकाळ थंडी, दुपारी गरमी असं वातावरण या ठिकाणी दररोजच झालेलं आहे. अशा ह्याच्यामध्ये आमचा प्रवास सकाळचा सुरू केलेला आहे.
नर्मदे हर. आज परिक्रमेच्या शहाण्णव्या दिवशी बिमला मा नर्मदा परिक्रमा सेवा ग्राम पांचातलाई या ठिकाणी आम्ही आलो. हे भजनलालजी बिष्णोई यांचं घर आहे. ह्या ठिकाणी आम्ही दुपारी आलो. सकाळी ओला खूप पडलेला होता, रात्री थंडी नव्हती, पण सकाळी सकाळी ओला पडल्यामुळं थंडी वाजायला लागली आणि तशा ह्याच्यातच आम्ही आमचा प्रवास चालू केला. तिथून साधारण चार साडेचार किलोमीटरवर हंडिया हे गाव होतं. हंडियाला आल्यानंतर एका बाबाजींनी आम्हाला पोहे, जिलबी वगैरे या ठिकाणी बालभोग त्या ठिकाणी दिला. त्याच्यानंतर तिथूनच जवळ असणाऱ्या चौकी या गावाला आलो. तिथून बेसवान बेसवान आल्यानंतर रातातलाई आणि पचौला पचौला या गावाला आल्यानंतर तिथं भीमसिंगजी पटेल यांच्या घरी दुपारी प्रसादी, दुपारची प्रसादी त्यांनी ह्या ठिकाणी सगळ्या परिक्रमावासियांना त्या ठिकाणी दिली. ती प्रसादी घेऊन थोडा वेळ आराम करून पुढे कचबेडी, जामोरी ह्या मार्गे बिमलामा नर्मदा परिक्रमा सेवा आश्रम पांचातलाई हे भजनलालजी बिष्णोई यांच्या घर आहे. ह्या घरी ते दोन हजार एकपासून या ठिकाणी परिक्रमावासियांसाठी सेवा देतात. तर त्या ठिकाणी आम्ही आलो. आल्यानंतर त्यांनी थंड ताक, ज्यांना चहा पाहिजे त्यांना चहा या ठिकाणी दिला, तो घेतला आणि आम्ही या ठिकाणीच मुक्काम करायचं अगोदरच ठरवलेलं होतं. तर आम्ही या ठिकाणी आलो, मुक्काम केला, मग स्नान, संध्या, पूजा वगैरे करून आता भोजन प्रसादीचा आस्वाद या ठिकाणी आम्ही घेणार. तर या ठिकाणी आजचा आमचा शहाण्णव्या दिवसाचा हा मुक्काम हा पाचातलाई ह्या गावाला आम्ही करत आहोत. हे सगळे परिक्रमावासी या ठिकाणी आराम करताना भोजन प्रसादीला थोडा वेळ आहे, तर कोणी गप्पा मारते, कोणी आराम करते. अशा पद्धतीनं आमचा आजचा हा शहाण्णव्या दिवसाचा मुक्काम आम्ही या ठिकाणी केलेला आहे. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर.